सोलापूर जिल्हा, सोलापूर जिल्ह्यामधलं बार्शी तालुका आणि बार्शी तालुक्यातलं लासुरे गाव. या गावात एका व्यक्तीच्या घरासमोर एक काळ्या कलरची किया सेल्टॉस गाडी उभा होती. ती गाडी अशा स्थितीमध्ये उभा होती की ती गाडी रात्रीपासून सकाळपर्यंत उभा एकाच ठिकाणी होती. त्यामुळे गावातल्या लोकांना संशय आला आणि त्या गाव गाडीची आहे ती तपासणी केली, चौकशी केली. त्यानंतर लक्षात असं आलं की गाडीमध्ये डोकावून पाहिल्यानंतर त्या गाडीच्या पुढच्या सीटवरती फ्रंटवरती एक व्यक्ती रक्ताच्या थारोळ्यामध्ये निश्चित पडली. आता ही घटना फार धक्कादायक होती. त्यामुळं तात्काळ तिथल्या पोलीस पाटलांनी म्हणा किंवा गावातल्या लोकांनी म्हणा संबंधित पोलीस स्टेशनला त्याची माहिती दिली. पोलीस त्या ठिकाणी दाखल झाले आणि त्यांनी गाडीचा नंबर ट्रेस केला. गाडीच्या नंबरवरून अं, त्या गाडी मालकाच्या डिटेल्स काढल्या आणि गाडी मालकाच्या डिटेल्स काढल्यानंतर संबंधित त्या नातेवाईकांना फोन केले. नातेवाईकांनी त्या फोनवर त्यांना सांगितले की आम्ही पर्यंत त्या गाडीची तपासणी करू नका किंवा गाडी खोलू नका, आम्ही आल्यानंतर ते सगळं काय करा. आता मंडळी, त्या गाडीमध्ये फ्रंट सीटवरती म्हणजे पुढच्या सीटवरती बसलेली व्यक्ती कोण होती, त्या व्यक्तीनं आत्महत्या केली की तिचा घातपात झाला, ज्या व्यक्तीमुळं त्यांनी आत्महत्या केली किंवा तिचा घातपात झाला ती नर्तिका कोण होती, हे सगळं जे आहे ना आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून आणि जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी चंद्रकांत सूर्यवंशी आणि तुम्ही पाहताय Jan Man Tak Marathi. मंडळी, आपण या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनल आजच सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून तुमच्या मित्रपरिवारांना शेअर सुद्धा करा. तर बघा, सुरुवात करूया आपण मूळ मुद्द्यापासून. बीड जिल्ह्यातला गेवराई तालुका आणि गेवराई तालुक्यातलं लुकामसला म्हणून एक गाव आहे आणि या लुकामसला गावामध्ये जे दहा म्हणजे दोन टर्म म्हणजे दहा वर्ष माजी सरपंच उपसरपंच असलेले govind Barge. आता हे govind Barge त्या गावचे उपसरपंच असल्यामुळे राजकारणी होते, इकडे तिकडे त्यांना फिरावं लागत होतं. त्याचबरोबर विजयसिंह पंडित यांचे ते कट्टर समर्थक असल्याचं देखील अनेक सोशल माध्यमामधून आपल्याला सांगण्यात येते किंवा तसं ऐकण्यात येतंय किंवा बघण्यात येतंय. असं असताना त्यांचा एक दुसरा बिझनेस होता तो म्हणजे प्लॉटिंगचा. माफ करा, मी रस्त्याच्या बाजूला थोडं रेकॉर्डिंग करतोय, त्यामुळं जे बाहेरचा नॉईज आहे तुम्हाला कदाचित ऐकू येत असेल. तर त्यांचा दुसरा एक व्यवसाय होता तो म्हणजे प्लॉटिंगचा, म्हणजे जमीन खरेदी करणं, विक्री करणं. त्यामुळं ना एकतर उपसरपंच, एकतर राजकारणी आणि त्यानंतर हे प्लॉटिंगचा व्यवसाय, त्यामुळे त्यांचे नेहमी खिसे जे आहे ते टच्च भरून पैशानं असायचे. आता एक मराठीत म्हण आहे बघा, आपल्या खिशात पैसा असला की आपल्याला खाज सुटते असं म्हणतात. त्याच पद्धतीनं त्यांना नादानं नाद ला होता, ते एका कला केंद्रामध्ये नादिक मित्राबरोबर बार्शीतल्या एका कला केंद्रामध्ये गेले, म्हणजे बार्शी तालुक्यातल्या एका कला केंद्रामध्ये गेले. त्या ठिकाणी आता कला केंद्रामध्ये तुम्हाला तर माहीत आहे का की काही म्हणतात की बाबा ओल्या सुक्या काय प्रायव्हेट पार्ट्या बैठका बसवल्या जातात, त्या पद्धतीने ते त्या कला केंद्रामध्ये बैठका वगैरे बसू लागले. आणि याच दरम्यान आता ती महिला असल्यामुळे आपण तिचं नाव सांगणार नाहीत, पण एक काल्पनिक नाव सांगतो तुम्हाला, पूजा म्हणून त्या महिलेचं नाव होतं. त्या पूजा नर्तिकेसी म्हणजे govind Barge म्हणजे माजी उपसरपंच आहेत त्यांची ओळख झाली. त्यानंतर ते त्यासोबत काही काळ बैठका बसवल्या, ओल्या सुक्या काय प्रायव्हेट असते ते बैठका बसवल्या आणि यातनं त्यांची ओळख झाली. एकमेकांनी ते एकमेकाला फोन नंबर्स शेअर केले. त्यानंतर त्यांनी व्हॉट्सअपवरती बोलायला सुरुवात केली. त्यानंतर Facebookवरती बोलायला सुरुवात केली. त्यानंतर बऱ्याचशा व्हिडिओ कॉल झाले असतील किंवा बोलणं झालं असेल, त्यातनं मग हळूहळू ह्यांचं हे प्रेम संबंधामध्ये रूपांतर झालं. आता हे प्रेम संबंधापर्यंत रूपांतर झाल्यानंतर हेतुपुरस्पर म्हणजे एखादं ध्येय ठेवून तिनं govind Barge यांना आपल्या जाळ्यात ओढलं होतं. govind Barge यांना ती वेगवेगळ्या मागण्या करत होती. आम्ही काही स-, समाज माध्यमामध्ये जसं इंस्टाग्राम असेल, अनेक रील्स असतील, त्या त्याच्या माध्यमातून आम्ही लक्षात घेतलं त्या पूजा म्हणायच्या नर्तिकेच्या दाही बोटामध्ये अंगठ्या येतात, गळ्यामध्ये मोठी लट सोन्याची साखळी आहे, हातामध्ये दोन अडीच लाख रुपयाचा फोन आहे. हे सगळं जे आहे ते उपसरपंचांनी पुरवलं होतं किंवा तिने मागण्या केल्या होत्या किंवा उपसरपंचाने गिफ्ट दिलं होतं, कारण तिच्या सौंदर्याला भळून त्यांनी काहीतरी एवढं सगळं दिलं असावं. त्यानंतर मग ह्यांचं असं दोन वर्ष बऱ्याचपैकी चालू होतं. नेहमी उपसरपंच तिथं जायचे, म्हणजे govind Barge त्या ठिकाणी कला केंद्रावरती जायचे. हे सगळं सुरू असताना पूजाच्या मात्र ज्या डिमांड्स आहेत, त्या मागण्या आहेत त्या वाढू लागल्या आणि एक एक मागण्या वाढत असताना मग त्यांच्यामध्ये कलह म्हणजे भांडण होऊ लागला. भांडण होत असताना मग मग काही काळामध्ये एक दोन ह्या महिन्यामध्ये पूजानी govind Barge यांना बोलण्याचं टाळलं होतं किंवा govind Barge यांचा संपर्क तोडला होता. ते फोन फोनवरती तिनं ब्लॉक केलं होतं, फोनवरती बोलत नव्हती, फोन जरी केला तर ती घेत नव्हती किंवा त्या फोनवरती ती उपलब्ध नसायची. असं असताना मग आता govind Barge आहे ते डिप्रेशनमध्ये गेले होते. आता ते डिप्रेशनमध्ये जाण्याचं कारण काय? आता मी तर म्हणलं की दहा दहा बोटामध्ये अंगठ्या दिल्यात, परत गळ्यामध्ये मोठी सोन्याची साखळी दिली आहे. आता हे दिसणाऱ्या गोष्टी सांगतो, न दिसणाऱ्या तर बऱ्याच असतील. आणि परत आयफोन म्हणा किंवा ते दोन अडीच लाख रुपयाचा फोन दिला किंवा जे असेल ते काय आहे ते भरपूर दिला असताना देखील पूजाची आणखी डिमांड काय होत्या का, त्यामुळे ते माजी उपसरपंच डिप्रेशनमध्ये गेले. आता असं प्रसारमाध्यमामध्ये आजपासून असं सांगण्यात येत आहे की गेवराई तालुक्या म्हणजे गेवराईमध्ये एक बंगला आहे, आलिशान बंगला आहे, जवळपास पन्नास चाळीस लाखाचा बंगला आहे. आणि पंधरा दिवसापूर्वीच माजी सरपंच उपसरपंच असलेले govind Barge जे आहेत त्यांनी तो बंगला, त्या बंगल्याची वास्तुशांती केली होती. ते आपल्या कुटुंबाला घेऊन, म्हणजे पूर्वीच्या बरं का, आता हे नवीन जुगाड आहे, पूर्वीच्या कुटुंबाला घेऊन त्या ठिकाणी ते गृहप्रवेश करणार होते, वास्तुशांती झाली होती असं आपल्याला ऐकण्यात येत आहे. पण हे त्यांनी आत्महत्या केली किंवा घातपात केला, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या नंतरच्या आहेत. पण त्या पूजानी या घराची आणि पाच एकर शेतीची जी मागणी आहे, म्हणजे पाच एकर शेती तिच्या भावाच्या नावानं करावी आणि हे घर माझ्या नावाने करावं असं ते काहीतरी डिमांड करत होती. आणि ह्या सगळ्या प्रकरणामुळं जे आहेत माजी उपसरपंच असलेले बर्गे चांगले डिप्रेशन गेल्यामध्ये डिप्रेशनमध्ये गेले होते, त्यांना ताण येत होता आणि हे सगळे ते आणि त्यातल्या त्यात ही बोलतही नव्हती. त्यामुळे एके दिवशी ते बर्गे लासोरा गावी गेले. त्या ठिकाणी ती भावासोबत राहत होती पूजा म्हणायची. लासोरे गावामध्ये गेल्यानंतर ते त्यांचं बोलणं झालं नाही वाटतं माझ्या मते. आणि त्यानंतर मग ते ह्या सगळा जो प्रकार आहे त्यांनी डोक्यामध्ये गन लावून, उजव्या बाजूने गन लावून त्यांनी डोक्यामध्ये गोळी घालून आपलं जीवन संपवलं. आता मी तसं म्हणत नाही किंवा आणखी बऱ्याच तपास व्हायचे, गोळी घातली का लावली गेली, कारण चावी बी गाडीच्या आतमध्ये होती, गाडी लॉक होती, ती बी सेंटर लॉक होती, ते पुढल्या सीटवरती बसले होते, म्हणजे फ्रंट सीटला बसले होते. या सगळ्या तपासाचा भाग आहे. पण मंडळी, आपल्याकडे पैसा आला की आपण पैसा सत्कर्माला म्हणजे चांगल्या कामाला लावला पाहिजे. पण जरी का चांगल्या कामाला लावला नसला तरी अशा नर्तिकेच्या नादी लागून एका चांगल्या माजी उपसरपंचाने म्हणा किंवा गावामध्ये त्यांचे आता बॅनर देखील लागलेत, आम्ही बऱ्याच व्हिडिओमध्ये पाहिले की ते अनेक सामाजिक त्यांनी कामं केलेत. ह्या सगळं असताना देखील एका नर्तिकेच्या नादी लागून, एका नाचणाऱ्या बाईच्या नादी लागून उपसरपंचाने आपलं जीवन संपवलंय. मंडळी, तुम्हाला काय वाटतंय या सगळ्या घटनेबद्दल? तुमच्या जी प्रतिक्रिया आहे ती आमच्या कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. हा मुद्दा आवडला, हा विषय आवडला, JAN MAN Tak चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत राहा JAN MAN Tak Marathi. धन्यवाद.